Kolhapur हे आपलं क्वालिटी कॉलेज, हा त्याचा कॅम्पस, हे सध्याचं न्यू कॉलेज, ही ए विंग, ही बी विंग, सी विंग आणि ही डी विंग. आता ह्या व्हिडिओ करण्याचं कारण असं की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये न्यू कॉलेजची स्थापना झाली आणि ज्या जुन्या बिल्डिंगमध्ये न्यू कॉलेज आत्तापर्यंत बहरलं, क्वालिटी कॉलेज म्हणून ओळखलं गेलं, ती ही जुनी बिल्डिंग आता काही दिवसातच नवं रूप घेण्यासाठी जमीनदोस्त होणार आहे. त्यामुळं त्या बिल्डिंगमध्ये असलेल्या अनेक विद्यार्थ्यांच्या आत्तापर्यंतच्या पन्नास वर्षाचा काळ या बिल्डिंगनं पाहिलेला आहे आणि ही जुनी बिल्डिंग आज आता काही दिवसात ना जमीनदोस्त होणार आहे आणि इथं नव्यानं एक सात मजली बिल्डिंग उभी राहणार आहे. आजपर्यंत या न्यू कॉलेजनं, या बिल्डिंगनं अनेक प्राचार्य पाहिले, अनेक विद्यार्थी यामधून घडले. कणबरकर सरांच्या कडक शिस्तीखाली या महाविद्यालयाची सुरुवात झाली आणि त्या महाविद्यालयाची जुनी बिल्डिंग जिथं कणबरकर सरांची केबिन होती प्राचार्यांची, ते हे न्यू कॉलेज लिहिलेलं आहे लेटरिंग, त्याच्या खाली प्राचार्यांची केबिन असायची. आणि ही या, या एकाच बिल्डिंगमध्ये अनेक विद्यार्थी घडले, लेखक झाले, अनेक सरकारी अधिकारी झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. अशी बिल्डिंग, हे स्टेज, यावर अनेक विद्यार्थ्यांनी आपले विविध कला गुणदर्शन सादर केले. आता या बिल्डिंगचं हे पाडत असताना अतिशय जरा सगळ्या आठवणी आता दाटून येत आहेत आपल्या सर्वांच्या, म्हणूनच आपल्या सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ केला आहे. याच ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांच्या आठवणी दडलेल्या आहेत आणि ही आता जुनी बिल्डिंग जाऊन या ठिकाणी एक टोलेजंग सात मजली इमारत सध्याचे विद्यमान प्राचार्य doctor V M Patil sir यांच्या कारकिर्दीत इथं घडणार आहे. तीन मजली असलेली ही इमारत आता सात मजली न्यू कॉलेजची इमारत होणार आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांनी उपल अशी उपलब्ध असणारी बी इमारत या ठिकाणी होणार आहे. पण एकोणीसशे एकाहत्तरपासून आज अखेर पन्नास वर्ष साक्ष देत असलेली ही इमारत आता काही दिवसात जमीनदोस्त होणार आहे आणि त्यामुळं साहजिकच या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून माझ्या सगळ्या भावना दाटून आलेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक या मजल्यावर प्रत्येक ठिकाणी घालवलेला काळ डोळ्यासमोर सळकतो आहे. त्यामुळे या प्रत्येक वर्गात घालवलेल्या आठवणी आपल्या अपाशी असतीलच. त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, एकदा ही बिल्डिंग आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी हा प्रपंच.